नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यात झालेल्या मोठ्या पिछेहाटीनंतर आता भाजपाचं मिशन मराठवाडा पाहायला मिळत असून याच पार्श्वभूमीवर आज उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचं शासकीय निवासस्थान असणाऱ्या सागर बंगल्यावर मराठवाड्यातील भाजपा आमदारांची बैठक बोलवण्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यात भाजपाला एकही जागा मिळाली नाही. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा विशेष रणनीती आखत असून याचाच भाग म्हणून भाजपाचं मिशन मराठवाडा पाहायला मिळतंय. याच अनुषंगाने आज उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचं शासकीय निवासस्थान असणाऱ्या सागर बंगल्यावर मराठवाड्यातील आमदारांची बैठक बोलवण्यात आली आहे. या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरण्याची शक्यता असून मराठवाड्यामध्ये नेमकं कोणत्या पक्षाचं किती बलाबल आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. संपूर्ण मराठवाड्यात विधानसभेच्या एकूण सेहेचाळीस जागा आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यात भाजपाचे सर्वाधिक म्हणजे सोळा आमदार निवडून आले होते. त्या खालोखाल शिवसेनेचे बारा तर काँग्रेसचे आठ आमदार मराठवाड्यामध्ये आहेत. याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठ, शेतकरी कामगार पक्षाचा एक आणि राष्ट्रीय समाज पक्षाचा एक आमदार मराठवाड्यामध्ये आहे. दरम्यान आजच्या बैठकीमध्ये भाजपाची विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नेमकी मराठवाड्यासाठीची रणनीती काय ठरते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.